श्री स्वामी समर्थ. उद्या म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार गुरुवार, या दिवशी माघ अमावस्या सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांना प्रारंभ होते आहे आणि आपल्या सगळ्यांना संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. पहा, अमावस्या सकाळी चालू होते आहे आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारीही संपणार आहे, म्हणून गुरुवारी संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पौर्णिमा, अमावस्या ह्या तिथींना आपण जेही मनोभावे उपाय करतो ते विशेष फलदायी ठरत असतात, म्हणून न चुकता संध्याकाळी उद्या तुम्हाला दिवे लागणीनंतर हा उपाय करायचा आहे. एका मातीच्या भांड्यात किंवा पंतीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यावे, त्यावर पाच भीमसेनी कापूरवड्या, पाच अखंड लवंगा ज्याला पुढे फूल असेल आणि एक चमचा शुद्ध गाईचं तूप घेऊन तुम्हाला हे जाळायचं आहे. ते जळत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. पहा, अतिशय प्रभावी उपाय आहे, यामुळे घरातील सगळे दोष दूर होतील.